तिने आता हे उभारलं त्या वरती
किती अन्याय सहन केला असेल हा त्या टाइमला लोकांनी. हे कसं आहे काम?
अरे एवढं मोडायचं म्हणजे काय चेष्टा?
काम बघ की कसं आहे.
तेव्हाच्या आणि आताच्या मध्ये लई फरक आहे.
अरे ते देवाचं म्हणत होतं की ते विश्वकर्मा त्यांनाच होते माझ्यामध्ये बनला असं वाटतं एवढं हे मंदिर आहे.
हे पॉईंट वगैरे बघितलं ना, अक्षरशः काय काम आहे हा. नाही, असं काम करायचं असेल तर अख्खा दिवस जाईल ना माणसाचा.
दिवस नाही, वर्ष म्हणा, वर्ष. दिवसाचं कुठं आलंय? खतरनाक.
सगळं दगडी कोरीव.
नाही, काम काय केलं?
ते नंतरला हे करून सगळे.
असो कोणीच राहिलो नसतो ना.
हिंदू राहिला नसतो म्हणजे हिंदुस्थानचा नकाशा चेंज झाला असता परत.
नाही, अशा दगडात कोरीव काम करणे म्हणजे फिनिशिंग बघ फक्त, अंगावर काटा.
मोठ्या मोठ्या मूर्ती आहे.
संजय.
बाहेर गेली आहे.
गेला होता.
कोण गेला खाली बघा.